महाराष्ट्रामध्ये बारा ठिकाणी ईडीची छापेमारी झालेली आहे. Vasai, Nashik आणि पुण्यात ईडीचे छापे पडलेत. वसईमधील बेकायदेशीर बांधकाम प्रकरणामध्ये ईडीने छापे टाकलेले आहेत. Vasai विरार महानगरपालिका आयुक्त ईडीच्या रडारवरती आहेत. दरम्यान Vasai विरार महापालिका आयुक्तांसंदर्भातला या ठिकाणी जी घटनास्थळी कारवाई झालेली आहे त्या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
Vasai विरार शहर महानगरपालिकेचे मावळते आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या बंगल्यावर ईडीचा छापा पडलेला आहे. आपण Vasai पश्चिमेच्या आयुक्त यांच्या हे निवासस्थान आहे आणि या ठिकाणी सकाळपासूनच ईडीची कारवाई सुरू आहे. ईडीचं जेव्हा पथक या ठिकाणी आलं त्यावेळी या दरवाजाला टाळं लावलेलं होतं, कुणीही हा दरवाजा उघडत नव्हता. पोलिसांनी आणि ईडीच्या अधिकाऱ्यांनी वेळोवेळी सांगून सुद्धा हे कुलूप खोललं जात नव्हतं. त्यावेळी जबरदस्तीने हे कुलूप तोडून या ठिकाणी आता ईडीचे जे अधिकारी आहेत ते कारवाई करत आहेत. ईडीचं पथक सध्या आतमध्ये गेलेलं आहे आणि या ठिकाणी जी चौकशी आहे ती सुरू आहे. या एकंदरीत ठिका आयुक्त यांच्याशी संबंधित एकूण बारा ठिकाणी राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी ईडीचे छापे सुरू आहेत. आयुक्त यांचं Nashik येथील घर असेल किंवा पुण्यातली त्यांची जी प्रॉपर्टी आहे त्या ठिकाणी ही कारवाई सुरू आहे. एकाच वेळी बारा ठिकाणी कारवाई केल्यामुळं मोठ्या प्रमाणात वसईकरांमध्ये एक खळबळ उडू उडालेली आहे. या एकंदरीत कारवाईचं मूळ कारण म्हणजे मीरा Vasai महापालिका हद्दीतील नालासोपारा येथे जे अनधिकृत एक्केचाळीस इमारती झालेल्या होत्या त्यांच्यावर जी तोडक कारवाई झालेली होती, या जो आरक्षित भूखंड होता त्या ठिकाणी एक्केचाळीस इमारती बांधण्यात आलेल्या होत्या आणि त्यानंतर त्याच्यात मोठा गैरव्यवहार झाला होता. महापालिका अधिकारी असतील किंवा जे इमारती बांधणारे जे बिल्डर होते यांच्यात साटलोट होतं आणि मोठ्या प्रमाणात मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण हे सगळं होतं आणि त्याच्यातूनच या अगोदर देखील चौदा मे रोजी मोठ्या प्रमाणात कारवाई करून ईडीने जे सहाय्यक आयुक्त होते वाय एस रेड्डी यांच्यावर देखील कारवाई केलेली होती आणि त्याच्यात मोठं घबाड सापडलेलं होतं. त्यानंतर आयुक्तांच्या बंगल्यावर आणि एकंदरीत मालमत्तांवर कारवाई होत असल्याने मोठ्या प्रमाणात वसईकरांमध्ये आणि एकच खळबळ उडालेली आहे. NDTV मराठीसाठी महेश गोहिलसह मनोज सातवी, Vasai.